कपालेश्वर मंदिरात श्रावण सोमवारी भाविकांचा महासागर. नाशिकच्या शहरातील ऐतिहासिक पुरातन असं कपालेश्वर मंदिर हे असं एकमेव मंदिर आहे जिथे महादेवाच्या पिंडीसमोर नंदीची प्रतिमा नाही. हजारो वर्षांचा इतिहास असलेल्या या मंदिरात श्रावण महिन्याच्या अखेरच्या सोमवारी भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी केली. आज पहाटे तीन वाजताच मंदिरात पंचामृत, फळांचा वाय आणि जलाभिषेक करून विशेष पूजा करण्यात आली. मंदिर परिसरात भक्तांचा ओघ सातत्याने सुरू असून मंदिर व्यवस्थापन आणि पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. श्रावणातील शेवटचा सोमवार असल्याने नाशिक आणि परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी रात्रभर रांगा लावल्या होत्या. हर हर महादेवच्या गजरात भक्तिमय वातावरण तयार झाले आहे. याचा आढावा घेतला मराठी न्यूज वर्ल्ड चोवीस प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.
शहरातील ऐतिहासिक पुरातन मंदिर कपालेश्वर कपालेश्वर महादेवाच्या पिंडीसमोर नंदीची प्रतिमा नाही आहे, असं भारतातील एकमेव मंदिर आहे. आज श्रावण सोमवारचा शेवटचा सोमवार असल्याने या ठिकाणी आता भाविकांची कपालेश्वर मंदिर घेण्या दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसून आली. हे जे मंदिर आहे हे कपालेश्वर मंदिर आहे. हे भारतातलं एकमेव मंदिर आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी नाशिक नव्हे तर भारतातून अनेक जिल्ह्यातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. आपण बघू शकतो भाविकांची ही रांगच रांग आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. खरं तर पहाटेपासून या विधिवत पूजा करून या ठिकाणी पंचामृत घालून अभिषेक देखील केला जातो. तसेच दुपारी तीन वाजता दुपारी तीन वाजता या ठिकाणी महादेवाची मिरवणूक देखील काढल्या जाते. संपूर्ण पंचवटी परिसरात ही मिरवणूक काढून रामकुंड परिसरात सायंकाळी साडेसहाच्या सुमारास दोन तास तिथे स्नान करून विधिवत पूजा करून पुन्हा कपालेश्वरची मूर्ती ही मंदिरामध्ये स्थापन करते, अशी देखील आपल्याला या ठिकाणी माहिती पुजारीकडून मिळालेली आहे. आणि या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात दिसून आलेला आहे. Marathi news world twenty four Nashik प्रतिनिधी प्रकाश धुर्वे.